नमस्कार. मराठी साहित्य कला सेवा आणि शिवउद्योग संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित राज्यव्यापी काव्यलेखन आणि काव्य सादरीकरण स्पर्धेसाठी मी विवेकानंद यशवंत मराठे आपली रचना सादर करीत आहे. रचनेचे शीर्षक आहे चेतना रोजगाराची. पैशापायी माणूस फिरतो, संपत नाही विवंचना, कोण पुसे पदवीधरांना, गुण विचारले जाईना. स्वप्न पाहतो धनवानाचे, हप्ते फिटावेत कर्जाचे, ओझे अखंड घरदाराचे, बहीण भावा शिक्षणाचे. शेत विकले गावाकडचे, औषध खर्ची वडिलांचे, छत्र हरवले आधाराचे, हाल पाहावेना आईचे. किती धडपड पदवीची, अंती मनीषा नोकरीची, पाटी डोई बेरोजगाराची, वाट धरली शहराची. झिजे उंबरठे सोयरांचे, घर तिथे आगपेटीचे, भार नसावा नातलगांना, पाहुणे एक दिवसाचे. संधी आली सेवेकराची, चोवीस तास राहण्याची, सोय असे क्षुधाशांतीची, हमी लाभली उत्पन्नाची. नसे कामात चुकारपणा, तोची एक शहाणपणा, सेवा चाकरी अभिमानाची, अंगी वसे मराठी बाणा. वेळ फुका जाई वाचनाती, पाहत बसे जाहिराती, मज कळेना कितीदा वाचावी रोजगाराची महती. हास्य मुद्रेने मालक म्हणे, फळली आज आराधना, देई चेतना रोजगाराची, शिव उद्योग संघटना. पूर्ण माहिती रोजगाराची, नांदी नव्याने जगण्याची, घेऊ विकत शेतजमिनी, वार्ता मातेला आनंदाची. धन्यवाद.